मित्रांनो नमस्कार. आज आपण पुन्हा एकदा डी फार्म टूल्स नागपूर या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणी येण्याचं परत कारण म्हणजे की ही जी कंपनी आहे डी फार्म टूल्स हे शेतकरी बंधूंसाठी अतिशय अत्याधुनिक अशी अवजारं आहे ती बनवते, अत्याधुनिक मशीन्स बनवते, पॉवर विडर बनवते आणि ही जी अवजारं आहे, जे काही इक्विपमेंट हे कंपनी बनवते हे शेतकरी बांधवांच्या आपल्या शेतीसाठी अतिशय उपयुक्त अशी ठरतात. त्यामुळेच ही काही नवीन नवीन इक्विपमेंट बनवलेले आहे डी फार्म टूल्स कंपनीने आणि त्याच एका नव्या इक्विपमेंटबद्दल आज आपण माहिती घेणार आहे. ते म्हणजे या कंपनीने बनवलेलं आहे की पॉवर वखर. आणि पॉवर वखरबद्दल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आज जुळलेले आहे डी फार्म टूल्स कंपनीचे संचालक श्री सौरभ सर. सौरभ सर नमस्कार, तुमचं स्वागत करतो मी हेल्पिंग फार्मर यूट्यूब चॅनलवर आणि खरोखर आम्हाला इथे पुन्हा बोलवल्याबद्दल देखील आम्ही तुमचे धन्यवाद मानतो.
नमस्कार सर, नमस्कार. धन्यवाद सर, धन्यवाद. जी जी
कारण काय आहे की तुमच्या माध्यमातून तुम्ही जे काही शेतकरी बंधूंसाठी नवनवीन मशीन्स आणत आहे आणि त्याचा फायदा भरपूर शेतकरी बंधूंना होत आहे, अशा आम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा कमेंट येऊन गेल्या आहे, बऱ्याच शेतकरी बंधूंनी ते खरेदी देखील केली.
जी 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 बरोबर बरोबर बरोबर
परंतु आम्ही तुम्हाला फोनवर आपलं जेव्हा चर्चा झाली तेव्हा तुम्ही म्हटलं की एक नवीन सर आपलं पॉवर विडर आलेला आहे, तर पॉवर विडर म्हणजे याला वखरणी करू शकतो, तर याचबद्दल आम्हाला आज माहिती द्या जेणेकरून आमच्या सगळ्या शेतकरी बंधूंना ती माहिती मिळेल आणि त्यांचं देखील काम सोयीस्कर होईल.
बिलकुल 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 सर, बिलकुल बिलकुल जी बिलकुल बिलकुल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सौरभ आहे. डी फार्म टूल्स मधून मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत भरपूरसे वखरं पाहिले असेल, पण आपण जो वखर आता बनवलेला आहे ना, हा एकदम अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा वखर आहे. आणि त्यासोबत सोबत ही जे तुम्हाला मशीन दिसून राहिली डी नऊशे पंचावन्न डी फार्मची, हे डिझेलनी चालणारी मशीन आहे. दहा एच पीचे याच्यामध्ये इंजन लागलेलं आहे कामा कंपनीचं आणि याच्यामध्ये टोटल दोन फॉरवर्ड गिअर आणि एक रिव्हर्स गिअर मध्ये हे येते. आणि मित्रांनो, जर आपण म्हटलं की हा वखर कसा आहे, काय आहे, तर तुम्ही इकडे बघू शकता. हा बघा, हा वखर आहे. याचं जे डिस्टन्स आहे, तुम्ही वखराचं पासाचं डिस्टन्स दोन फुटापासून तीन फुटापर्यंत ऍडजस्ट करू शकता. आणि हे आपण हातामध्ये एकदम इझी ऑपरेट दिलं आहे. आपल्याला वखर किती आतमध्ये लावायचं आहे, किती माती काढायची आहे, याच्यामध्ये करंट सेव्ह करायची सिस्टम दिली आहे की आपल्याला पास किती करंट सेव्ह करून माती काढायची आहे आणि चालवायला एकदम इझी. आता मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, आता हे तास चालवलेलं आहे इथे, तर हे बघा हे किती चांगल्या प्रकारे हे काम केलेलं आहे. हे बघा, हे हे बघा, हे किती चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि मी तुम्हाला लाईव्ह सुद्धा चालवून दाखवणार की हा वखर किती चांगल्या प्रकारे काम करते. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला आता मशीन स्टार्ट करून चालू करून दाखवतो की कशा प्रकारे हे काम करते. बघा मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असेल की मी कशा प्रकारे काम केलेलं आहे. काही लोड नाही, काही झटका नाही, काही व्हायब्रेशन नाही, एकदम इझी आणि स्मूथ. आणि हे पॉसिबल होते हे जे डिझेल मशीन आहे याच्यामुळे, कारण ही मशीन आहे हेवी आणि जो आपण वखर लावलेला आहे ही खूप चांगल्या प्रकारे काम करते.
त्याचबरोबर सर, आता <clears throat> या मशीनची किती एच पीची मशीन तुम्ही टाकलेली आहे आणि सोबतच कुठलं मशीनचा, कंपनीच्या मशीनचा वापर तुम्ही यामध्ये केलेला आहे?
जी जी बघा, सर्वात आधी तर मी जसं आता आधी सांगितलं होतं, हा जो मॉडेल आहे डी नऊशे पंचावन्न हा मॉडेल आहे आणि याच्यामध्ये आपण डिझेल इंजिनचा वापर केलेला आहे. आणि हे जे डिझेल इंजिन आहे हे दहा एच पी मध्ये आहे डिझेल इंजिन. त्याच्यासोबत सोबत आपण याच्यामध्ये हेडलाईट सुद्धा दिलेला आहे, चार एलईडी लाईट दिलेले आहे. जर रात्रीचा जर आपल्याला घरून शेतात यायचं असलं किंवा शेतातून घरी यायचं असलं तर फार चांगल्या प्रकारे हा काम करतो. आणि हे जे कव्हर आहे हे आपण याला उघडू पण शकतो. जर काही इथे बघा, हे बॅटरी दिलेली आहे आणि हे सेल्फनी चालू होणार आहे. रस्सीने तर होईलच चालू, पण ज्या शेतकरी बांधवांना सेल्फनी चालू करायचं आहे तर हे डायरेक्ट तुम्ही चाबीने सेल्फनी सुद्धा याला चालू करू शकता.
सेल्फ स्टार पण आहे.
बिलकुल बिलकुल.
त्याचबरोबर आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण जे काही आपले शेतकरी बंधू आहे जो व्हिडिओ बघत आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गुड न्यूज आहे. ती गुड न्यूज अशी की जे शेतकरी बंधू आपण दिलेला कुपन कोड यूज करतील आणि तो जर आपण कंपनीला सांगितला तर तुम्हाला भरघोस असा दोन हजार रुपयाचा डिस्काउंट मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि कंपनीला तो कुपन कोड सांगून आपण तो डिस्काउंट मिळवायचा आहे. त्याचबरोबर सर, या मशीनमध्ये कोणत्या कंपनीची इंजिन आहे आणि ही ॲव्हरेज किती देईल, म्हणजे एका एकराचा खर्च आपल्याला किती यायला पाहिजे डिझेलचा?
जी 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 बिलकुल बिलकुल बिलकुल. बघा सर, मी माझ्या शेतकरी बांधवांना दाखवू इच्छितो की हे बघा, इथे आपण म्हणजे कंपनीने इथे एनग्रेव्ह केलेलं आहे कामा एकशे शहाऐंशी एफ ए हा याचा मॉडेल नंबर आहे आणि हे ओरिजिनल कामा कंपनीचे इंजन आहे. आता ओरिजिनल कामा कंपनीचे इंजन ओळखायचं कसं, तर बघा तुम्ही हे इकडे बघू शकता, बॉडीवरती गोदलेलं असतात, एनग्रेव्ह केलेलं असतात. हे बघा, कामा इथे एनग्रेव्ह केलेलं आहे आणि हे हंड्रेड पर्सेंट कामाचे इंजन आहे. आणि आता तुम्ही विचारलं की मायलेज किती राहील, तर मित्रांनो याचा जो मायलेज राहील डिझेलचा एका घंट्याला आठ आठशे एम एल ते एक लिटर आठशे एम एल ते एक लिटर याचा पर तासाचा मायलेज राहील आणि तोही डिपेंड करेल आपल्या जमिनीवर. जी
ओके, नाही खूप छान असं मशीन मला वाटली. जर या ठिकाणी आपण जेव्हा चालून बघितली तर चांगलं असं वखरणी या ठिकाणी झालेली आहे.
जी जी
मित्रांनो, जर तुम्हाला देखील आपल्या सर्व पिकामध्ये कुठल्याही प्रकारचं तुमच्याकडे पीक असेल आणि त्याला जर आंतरमशागत करायची असेल तर तुमच्याकडे ही एक मशीन असणे आवश्यक आहे. आणि ही मशीन आता मिळवायची कशी त्याबद्दल देखील सौरभ सर सांगतील की शेतकरी बंधूंना जर मशीन पाहिजे असेल तर कशा पद्धतीची प्रोसिजर त्या ठिकाणी आहे.
बिलकुल बिलकुल. बघा मित्रांनो, सर्वात आधी तर मी सांगतो की मशीन आपण कुठे कुठे चालवू शकतो. आपल्याला दोन पिकाच्या मध्ये जर आपल्याला आंतरमशागत करायचे ते मग कोणतेही पीक असू द्या, तूर असू द्या, कपाशी असू द्या, मिरची असू द्या, त्याच्यानंतर अडीच फूट किंवा तीन फुटाच्या वर जेही काही लागवड राहील त्याच्यामध्ये ही मशीन आरामात चालेल.
ओके
ठीक आहे.
ओके
आणि तुम्ही जे आता विचारलं सर की मशीन खरेदी कशी करायची, तर बघा खरेदी करण्याची प्रोसेस तर फारच सिंपल आहे. आमचा जो कंपनीचा Address आहे, नागपूर सावनेर रोडवर Dahegaon Rangari ला आमचं शोरूम आहे. Dattaprabhu Engineering हे आमचं फर्म नेम आहे आणि डी फार्म टूल्स हे आमचं ब्रँड नेम आहे. तिथे येऊन तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघून खात्री करून मशीन खरेदी करू शकता. आणि जे मित्र बांधव आपल्यापर्यंत येऊ शकत नाही, लांब आहे, ते घर बसल्या मशीन ऑर्डर करू शकते. इथे कॉन्टॅक्ट नंबर येत असेल, ह्या कॉन्टॅक्ट नंबरवर फोन करून डायरेक्ट तुम्ही घर बसल्या ऑनलाईन मित्रांनो मशीन बुक करू शकता. सर्वात आधी प्रोसेस काय राहते की पाच हजार रुपये कंपनीच्या Dattaprabhu Engineering ह्या कंपनीच्या करंट अकाउंटमध्ये जमा करायचे. नंतर जेव्हा मशीन डिलिव्हर होईल जिल्हा किंवा तालुकाच्या लेवलपर्यंत, तेव्हा बाकीची रक्कम परत कंपनीच्या अकाउंटमध्ये टाकून तिथून मशीन सोडून घ्यायची. आणि मी मित्रांनो एक सुद्धा सांगू इच्छितो की मशी डिलिव्हरी जी आहे ही फ्री राहील, डिलिव्हरीचे काही चार्जेस लागणार नाही.
बढिया सर. आणि सर या मशीनची किंमत किती आहे आणि आपले जे काही शेतकरी बांधव हा व्हिडिओ बघत आहेत त्यांच्यासाठी काही डिस्काउंट आहे का?
जी जी बिलकुल. किंमत जी आहे ना मित्रांनो, इतकी रिझनेबल किंमत आहे की मला नाही वाटत की हे किंमत अशी कोणी देईल म्हणून इतकी.
हां
आता हे बघा, हे नऊ दहा एच पीचं कामाचं इंजिन आहे. ठीक आहे.
बरोबर.
आता याच्या सोबत अटॅचमेंट काय काय ते मी हे सर्वात आधी हे सांगतो.
हां
सर्वात आधी तर ही मशीन येईल पूर्ण विथ लाईट विथ सेल्फ.
हां
ठीक आहे. त्याच्यानंतर ॲडजस्टेबल फेंडर राहते, ॲडजस्टेबल रोटावेटर राहते.
ओके.
रोटावेटर साडेचार फूट ते पावणे पाच फुटापर्यंत रोटावेटर राहील. आणि त्यानंतर एक ॲडजस्टेबल रेझर मिळेल जे माती लावायचं काम करेल.
हां
आणि त्याच सोबत सोबत याचे जे टायर राहते ते पाच बाराचे टायर राहते.
ओके.
आपण आतापर्यंत ज्या मशीना बघितल्या त्याच्यामध्ये छोटे टायर असतात, पण ह्या मॉडेलमध्ये मित्रांनो मोठे टायर असतात पाच बाराचे.
हो हो.
आणि त्याच्यासोबत आपण इझी टर्निंग एक्सेल देतो. आता इझी टर्निंग एक्सेल कशासाठी देतो, ही मशीन आहे थोडी हेवी आणि हेवी मशीन जेव्हा आपण टर्न करतो तर त्या टर्न करायला आपल्याला थोडासा त्रास होते, म्हणून आपण इझी टर्निंग एक्सेल दिल्याने काय होते की ती थ्री सिक्स्टी डिग्री म्हणजे एकाच जागेवर पूर्ण अशी घुमू शकतात.
ओके. हं. हां हां लगेच. बरोबर.
असे एवढे साहित्य आपण आपल्या मशीन सोबत देतो.
ओके. हां
ठीक आहे. आणि राहिली मित्रांनो आता किंमत, किंमत किती राहील तर बघा मशीनची जी किंमत आहे ती आहे ऐंशी हजार रुपये.
ओके, फक्त ऐंशी हजार.
बस ऐंशी हजार.
आणि मी म्हटल्याप्रमाणे आमचे जे काही दर्शक पाहत आहे शेतकरी बंधू, त्यांना काय डिस्काउंट तुम्ही कंपनीतर्फे देणार?
जी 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 बिलकुल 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 बिलकुल. तुम्ही म्हटल्याप्रमाणे कुपन कोड जर तुम्ही आम्हाला सांगाल, दोन हजार रुपयाचं परत आम्ही डिस्काउंट देऊन देऊ, म्हणजे अठ्याहत्तर हजारातच पडेल मशीन असं समजून चला.
बढिया. सर्व शेतकरी बंधूंना आनंदाची बातमी आहे की जे शेतकरी बंधू हा व्हिडिओ बघत आहे त्यांना आपल्या स्क्रीनवर जो कुपन कोड दिसत आहे तो कुपन कोड आपण फोन केल्यानंतर सांगायचा आहे ज्यावेळी तुम्ही मशीनची खरेदी कराल, आणि तो जर कुपन कोड तुम्ही सांगितला तर तुम्हाला तुम्हाला इन्स्टंट दोन हजार रुपयाचा डिस्काउंट त्या ठिकाणी कंपनीकडून मिळणार आहे. ही ऑफर फक्त आपले जे दर्शक पाहत आहे त्यांच्याचसाठी आहे, त्यामुळे कुपन कोड सांगणे आपल्याला अनिवार्य आहे. तर तुम्हाला अठ्याहत्तर हजार रुपयाची ही मशीन पडणार आहे.
बरोबर.
तर अशा पद्धतीनं डी फार्म टूल्स कंपनीने शेतकरी बंधूंचा विचार करून अत्यंत अत्याधुनिक असं आधुनिक अशी यंत्रसामग्री तयार केली आहे. कंपनीकडे अनेक प्रकारची यंत्र आहे, पॉवर विडर आहेत, बाकी अटॅचमेंट भरपूर आहे. यावरती देखील मी मागच्या वेळी व्हिडिओ बनवलेला होता, त्याची लिंक तुम्हाला दिसत असेल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही बाकी देखील कोणत्या कोणत्या इक्विपमेंट कंपनीकडे आहे याची माहिती देखील घेऊ शकता. सर, आता तर ही झाली मोठी मशीन.
जी जी
जे काही आपल्या शेतकरी बंधूंना, काही शेतकरी बंधूंची अशी रिक्वायरमेंट असते की आम्हाला छोटी मशीन पाहिजे, पेट्रोलवरची मशीन पाहिजे, तर यासाठी काही आपल्याकडे अवेलेबल आहे का मशीन?
बरोबर बरोबर बरोबर. बिलकुल सर, बिलकुल आहे. हा तर झाला मोठा मोठा मॉडेल.
हां,
आता तुम्ही इकडे बघू शकता आपल्याकडे याच्याबद्दल, या मशीन बद्दल थोडं डिटेलमध्ये सांगून देतो. आता हे बघा, हे जे याच्यामध्ये जो हा साधा वखर लागलेला आहे, ठीक आहे, याच्यामध्ये करंट सेव्ह करता येते आणि याच्यामध्येही दोन फुटाची आपण पास लावलेली आहे.
साधा वखर आहे. ओके. हां
आणि गिअरचा जर सिस्टमचा विचार केला आपण, दोन फॉरवर्ड गिअर आहे आणि एक रिव्हर्स गिअर आहे.
हां
सात एच पीचं पेट्रोलनी चाललेलं सिंगल स्ट्रोकचं याच्यामध्ये इंजन लागलेलं आहे. ऑइल बाथ आपण याच्यात फिल्टर दिलेला आहे. आणि जर आपण म्हटलं की या मशीन सोबत किंमत काय काय आहे आणि अटॅचमेंट काय काय सोबत येईल, बघा पेट्रोल मशीनमध्ये माझ्याकडे अडोतीस हजार रुपयापासून सुरुवात आहे.
ओके.
मशीनला सात एच पीची मशीनला अडतीस हजार रुपयापासून सुरुवात आहे.
हां
पण हा जो मॉडेल आहे हा चौपन्न हजार वाला मॉडेल आहे. आणि याच्यासोबत काय काय फ्री येते ते सुद्धा सांगतो.
ओके
याच्यासोबत मित्रांनो तीन अटॅचमेंट फ्री येते. तीन अटॅचमेंट कोणतं? सर्वात पहिलं रोटावेटर, जे दोन फुटापासून तीन फुटापर्यंत ऍडजस्टेबल करता येईल. दुसरा ऍडजस्टेबल रेझर, जे माती लावायचं काम करते.
ओके.
आणि तिसरा हा वखर.
हां, हे फ्री आहे.
हा हा वखर, अशी तीन अटॅचमेंट फ्री आहे. आणि मी जे डिझेलचं सांगितलं होतं, डिझेलमध्ये जर डिझेल घ्यायची असेल मशीन तर त्याच्यासोबत वखर एक्स्ट्रा घ्यायला लागेल.
ओके, डिझेलच्या मशीनमध्ये आपल्याला वखर एक्स्ट्रा घ्यायला लागणार आहे, परंतु या छोट्या मशीनमध्ये आपल्याला वखर हा सोबतच मिळणार आहे आणि याची किंमत देखील कमी आहे त्या कम्पॅरेटिव्हली.
जी बरोबर बरोबर.
त्याचबरोबर सर आम्हाला याचा हे बघायचं आहे की याची ताकद त्या मशीनच्या कितपत आहे, म्हणजे आम्हाला लाईव्ह डेमो पाहायचा आहे की कशा पद्धतीने हे देखील काम करते.
बिलकुल सर, बिलकुल बिलकुल, हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट. करो चालू चालू.
तर मित्रांनो, आपण आता लाईव्ह डेमो पाहणार आहे की कशा पद्धतीने ही मशीन देखील वखराचं काम करते.
इकडून
ओके.
मित्रा आता बघू शकता दादा, तो वखर आणि हा वखर, हे बघा जे तण होतं हे तण पूर्ण निघलेलं आहे.
हां. हं. नाही खूप
हे बघा हे सर्व.
हां, त्याचा का- कोणत्याच प्रकारचं तण पण नाही, म्हणजे जवळजवळ तोडीस तोड दोघी आहे.
जी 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 बिलकुल बिलकुल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट मित्रांनो मी तुम्हाला हे सांगतो की आता नुकताच दोन तीन तासा अगोदर पाऊस येऊन गेला.
हा
तसं तर वखराला जे जमीन राहते ती वळानी जमीन पाहिजे, तेव्हाच वखर चांगले, हा वापसा कंडिशन पाहिजे, तेव्हाच तो वखर चांगल्यानी काम करतो.
हा, म्हणजे वापसा कंडिशन पाहिजे थोडीशी जमिनीमध्ये. हां.
पण आपल्याला चालून पाहायचा, एक्सपेरिमेंट करायचं आहे की खरंच ओल्यामध्ये वखर चालते का.
हं.
तर हे बघा मित्रांनो, हे तुमच्याकडे तुमच्या समोर हे लाईव्ह उदाहरण आहे जे आपण आज ह्या व्हिडिओमध्ये करून दाखवलं.
मित्रांनो, आपण अ, अशा पद्धतीनं ही जी मशीन आहे याची माहिती घेतली आणि ही मशीन कशा पद्धतीनं काम करते याची देखील माहिती घेतली. अतिशय सुंदर पद्धतीनं असं विश्लेषण देखील सौरभ सरनी आज आपल्या सर्व शेतकरी बंधूंसाठी दिलेलं आहे. जर तुम्हाला ही मशीन ऑर्डर करायची असेल तर ती कशा पद्धतीनं याची देखील माहिती सौरभ सर देतील.
मित्रांनो मशीन जर खरेदी करायची आहे, मी मगाशी तुम्हाला जी प्रोसेस सांगितलं सेम तसंच आहे. तशाच प्रकारे तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकता आणि घर बसल्याही मागू शकता किंवा आमच्या शोरूममध्ये व्हिजिट करून सुद्धा तिथे येऊन बघून घेऊ शकता.